नमस्कार शेतकरी मित्रांनो, कपाशीच्या राशी 659 या कपाशीच्या एका उत्कृष्ट वाणाविषयी सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, या वाणाला जमीन कशी लागते, हवामान कसं लागतं, त्याचबरोबर या वाणाची वैशिष्ट्ये काय आहेत. शेतकरी मित्रांनो, या वाणासाठी पेरणीचं अंतर योग्य किती आहे, त्याचबरोबर आपण kapashi पिकावरती संजीवकांचा वापर कधी आणि किती केला पाहिजे, त्याचे फायदे आणि तोटे काय होतात, त्याचबरोबर खत व्यवस्थापन कशा प्रकारे केलं पाहिजे, त्याचबरोबर आपण विद्राव्य खतं, टॉनिक, मायक्रोन्यूट्रिएंट्स यांची फवारणी कशा पद्धतीने घेतली पाहिजे याविषयी सुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर माहिती आपण पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, मी कृषी पदवीधर आणि कृषी सल्लागार किसान कॉल सेंटर समाधान मदने आपलं आपल्या Krishi Samadhan Technology या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल, हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, kapashi हे पीक जवळजवळ 6 महिने आपल्या शेतात राहत असल्यामुळं योग्य जमिनीची निवड अतिशय महत्त्वाची आहे. kapashi लागवडीसाठी मध्यम, काळी, खोल जमीन आपल्याला निवडावी लागते, जेणेकरून 90 सेंटीमीटर खोली जमिनीची असू शकते. पाण्याचा चांगला निचरा होणारी जमीन आपल्याला निवडावी लागते. उथळ, हलक्या क्षारयुक्त आणि पाणथळ जमिनीत कपाशीची लागवड आपण करायची नाही. अन्नद्रव्याची उपलब्धता आणि जमिनीचा सामू याचा परस्पर संबंध असल्यानं जमिनीचा सामू साधारणपणे 6 ते 8.5 पर्यंत असायला पाहिजे. तर मित्रांनो, कापूस हे पीक उगवण्यासाठी 18 ते 22 सेल्सिअस पर्यंत तापमान आवश्यक असतं. त्याचबरोबर कापसाच्या वाढीसाठी 24 ते 32 सेल्सिअस पर्यंत तापमान आवश्यक असतं. उष्ण दिवस आणि थंड रात्र हे कापसाची बोंड भरण्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, राशी 659 या वाणाविषयी वैशिष्ट्ये पाहिली तर हे वाण कमी कालावधीचं आहे. या वाणाला पक्व होण्यासाठी 145 ते 155 दिवसाचा कालावधी लागतो. शेतकरी मित्रांनो, हे वाण आपण मे ते जून या 2 महिन्यांच्या कालावधीत लागवड करू शकता. शेतकरी मित्रांनो, राशी 659 या वाणाची उंची 150 ते 160 सेंटीमीटर पर्यंत झाड वाढत असतं. शेतकरी मित्रांनो, जवळपास 5 ते 5.25 फूट या राशी 659 या वाणाची उंची वाढत असते. या वाणाच्या बोंडाचं वजन हे 5 ते 5.5 ग्राम सरासरी आपल्याला मिळतं. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, राशी 659 या वाणामध्ये पाण्याचा ताण सहन करण्याची क्षमता आहे. जास्त पाऊस झाला तरीही जास्त नुकसान होत नाही. त्यामुळं आपण हे वाण कोरडवाहू त्याचबरोबर बागायती क्षेत्रामध्ये लागवड करू शकता. या वाणामध्ये रस शोषक किडींचा प्रादुर्भाव खूप कमी प्रमाणात होतो. त्याचबरोबर हे वाण लाल्या रोगाविरुद्ध सहनशील आहे. राशी 659 या वाणाच्या बोंडांचा आकार मोठा असल्यानं हे वाण शेतकऱ्यांच्या पसंतीस उतरलेलं आहे. त्याचबरोबर बोंडांचा आकार मोठा असल्यामुळं शेतकऱ्यांच्या उत्पादनात भरघोस वाढ झालेली दिसून येते.
राशी 659 या वाणाला 5 पाकळ्या असणारं बोंड असतात, त्यामुळं सरकीची संख्या जास्त भेटते आणि उत्पादनात वाढ होते. शेतकरी मित्रांनो, राशी 659 या वाणासाठी दोन ओळींमधील अंतर जर पाहिलं तर 4 फूट ठेवायचं आहे आणि दोन रोपांमधील अंतर हे 1.5 फूट ठेवायचं आहे. शेतकरी मित्रांनो, कपाशीला लागणाऱ्या पात्या, फुलं, बोंड यांची कीड आणि रोग हवामानातील बदलामुळं मोठ्या प्रमाणावर गळ होत असते, त्यामुळं उत्पादनात घट येते. त्यामुळं आपल्याला संजीवकांचा उपयोग केल्यानंतर आपल्याला फायदा मिळतो. नैसर्गिक कारणांमुळे होणारी पात्या, फुलं, बोंड यांची गळ कमी करण्यासाठी प्लॅनोफिक्स म्हणजेच नॅफ्थॅलिक ॲसिटिक ॲसिड हा घटक असलेलं संजीवक आपल्याला वापरायचा आहे. हे एकरी 40 मिली 200 लिटर पाण्यामध्ये घेऊन याची फवारणी आपल्याला पात्या लागल्या असतील तेव्हा पहिली फवारणी करायची आहे आणि दुसरी फवारणी त्यानंतर 15 ते 20 दिवसांनी करायची आहे. यामुळं आपल्या उत्पादनामध्ये 10 ते 15% वाढ झालेली दिसून येते. शेतकरी मित्रांनो, प्लॅनोफिक्स या संजीवकाची फवारणी करताना 15 लिटर पंपासाठी जर प्रमाण पाहिलं तर 3 मिली प्रति 15 लिटर पाण्यामध्ये घेऊन आपल्याला फवारणी करायची आहे. शेतकरी मित्रांनो, कपाशी पिकाचं खत व्यवस्थापन जर पाहिलं तर आपल्याला पेरणीबरोबर 10-26-26 किंवा 12-32-16 प्रति एकरी एक बॅग दिली पाहिजे. त्याचबरोबर आपल्याला सल्फर 8 ते 10 किलो प्रति एकर क्षेत्रामध्ये पेरणीबरोबर द्यायचं आहे. शेतकरी मित्रांनो, लागवडीपासून विद्राव्य खतांच्या फवारण्या करणं गरजेचं आहे. त्यामुळं आपल्या उत्पन्नामध्ये भरघोस वाढ झालेली दिसून येते. वाढीच्या अवस्थेमध्ये NPK 19-19-19 100 gram अधिक मायक्रोन्यूट्रिएंट 50 मिली प्रति 15 लिटर पाण्यामध्ये मिसळून महिन्यानंतर फवारणी करणं गरजेचं आहे. फुल लागण्याच्या अवस्थेमध्ये 12-61-0 100 ग्रॅम अधिक मायक्रोला हे न्यूट्रियंट 50 मिली प्रति 15 लिटर पाण्यामध्ये घेऊन फवारणी करायची आहे. बोंडांची साईज वाढवण्यासाठी 052-34 100 ते 125 ग्रॅम अधिक मायक्रोन्यूट्रिएंट 50 ते 60 ग्रॅम प्रति 15 लिटर पाण्यामध्ये घेऊन फवारणी करायची आहे. बोंडे लवकर फुटण्यासाठी 0-0-50 हे 150 ग्रॅम प्रति 15 लिटर पाण्यामध्ये मिक्स करून फवारणी करायची आहे. त्यामध्ये आपण मायक्रोन्यूट्रिएंट 60 ग्रॅम किंवा 50 मिली मायक्रोला मिक्स करून फवारणी करू शकता. शेतकरी मित्रांनो, राशी 659 या वाणाची उत्पादन क्षमता जर पाहिली तर आपल्याला एकरी 12 ते 15 क्विंटलपर्यंत उत्पन्न मिळू शकतं. शेतकरी मित्रांनो, शेतीविषयक कोणतीही समस्या असेल तर आपण किसान कॉल सेंटर, कृषी मंत्रालय, भारत सरकार, टोल फ्री नंबर 1800 180 1551 या टोल फ्रीवरती सकाळी 6 ते रात्री 10पर्यंत दररोज कॉल करून शेतीविषयक सर्व प्रकारची माहिती आपण घेऊ शकता. शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून यापुढीलचे सर्व शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील.
धन्यवाद.